नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर संख्या आहे बघा, आठ अंकी संख्या दिली आणि हे चार पर्याय दिले. एका पर्यायामध्ये अकरा, दुसऱ्यात एकशे एक, तिसऱ्यात एक हजार एक आणि चौथ्यामध्ये दहा हजार एक. पण प्रश्न नाही सांगितला मित्रांनो मी तुम्हाला. प्रश्न असा असणार आहे की जी दिलेली संख्या आहे या दिलेल्या संख्येला कोणत्या संख्येने निशेष भाग जातो. आणि मी मात्र कोणताही भागाकार न करता डायरेक्ट तुम्हाला जर सांगितलं की दहा हजार एकने निशेष भाग जातो, बाकीच्या ह्या कोणत्याही संख्येने दिलेल्या संख्येला निशेष भाग जात नाही. तर तुम्ही म्हणाल सर हे तुम्ही कसं सांगू शकता भागाकार न करता, बरोबर की नाही. दुसरा एक प्रश्न आहे बघा, ही सुद्धा आठ अंकी संख्या दिली, आठ अंकी संख्येला हे चार पर्याय दिले बघा मित्रांनो. या चार पर्यायापैकी कोणत्या संख्येने दिलेल्या संख्येला निशेष भाग जातो असा जर प्रश्न आला तर मी त्याचं उत्तर लगेच सांगल, एकशे एक याने या संख्येला पूर्ण भाग जातो, म्हणजे निशेष भाग जातो, बाकी उरत नाही. मी कोणताही भागाकार केला नाही तरी सुद्धा याचं उत्तर सांगू शकतो. तुम्ही म्हणाल सर हे कसं, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हेच समजावून देणार आहे की एक छोटीशी ट्रिक आहे, परंतु ही ट्रिक तुमचा खूप सारा वेळ वाचवणारी आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगू शकता मित्रांनो, पण त्यासाठी प्रत्यक्ष तुम्हाला भागाकार करून पाहावा लागेल. अकराने भाग देऊन पाहावा लागेल, एक हजार एकने भाग देऊन पाहावा लागेल, एकशे एकने भाग देऊन पाहावा लागेल, दहा हजार एकने भाग देऊन पाहावा लागेल. आणि आपल्याकडं तितका वेळ नसतो मित्रांनो. आपल्याकडं अशी एक छोटीशी ट्रिक असली पाहिजे की एक सेकंदात पाहिल्या पाहिल्या त्याचं उत्तर आपल्याला आलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओत छोटीशी परंतु अत्यंत कामाची असणारी ट्रिक तुम्हाला या व्हिडिओत समजावून देणार आहे. ती ट्रिक जर तुम्हाला समजावून घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. ट्रिक समजावून दिल्यानंतर मी खूप सारी उदाहरणं देखील घेईल आणि ते समजून दिलेल्या ट्रिकने कसे सोडवायचे तेही समजावून देईल. तर काळजी अजिबात करायची नाही मित्रांनो. पण त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तुम्ही आपल्या चॅनलवरचा, चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं आणि गणितासंबंधीच्या खूप साऱ्या ट्रिक्स मी आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी देत असतो. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सुरू करूया आजचा व्हिडिओ. चला तर मित्रांनो, आत्ता सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला ट्रिक समजावून देतो. त्यासाठी काही बेसिक गोष्टी आहे मित्रांनो. पहिली बेसिक गोष्ट आपण समजून घेऊया. एकच अंक असेल तर समजा सात हा अंक आहे बघा, एकच अंक घेतला, सात हा अंक आहे. हा अंक दोन वेळा किंवा चार वेळा, बघा लक्षात घ्या, दोन वेळा किंवा चार वेळा किंवा सहा वेळा, चार पाच सहा, सहा वेळा किंवा आठ वेळा किंवा दहा वेळा. आता तुमच्या लक्षात आलं असेल ही सिरीज कशी जाते. दोन वेळा एकच अंक दोन वेळा रिपीट झाला किंवा चार वेळा रिपीट झाला किंवा सहा वेळा झाला, आठ वेळा झाला, दहा वेळा झाला, बारा वेळा, किती वेळा उद्या मित्रांनो दोनच्या पटीत जर रिपीट झाला तर या सगळ्या संख्यांना अकराने पूर्ण भाग जातो.
आलं लक्षात? एकदा तुमच्या बेसिक लक्षात आलं ना मित्रांनो, तर मी आता तुम्हाला जो प्रश्न समजावून सांगितला ना तो तुम्ही एक सेकंद सुद्धा लागणार नाही, इतक्या कमी वेळात त्याचं उत्तर सांगाल. तर पहिली गोष्ट काय, एकच अंक असेल तो जर दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा दोनच्या पटीत पुन्हा पुन्हा रिपीट झाला असेल तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. सत्याहत्तरला अकरा निशेष भाग जातो की नाही, मग याला सुद्धा अकरा निशेष भाग जाईल. आलं लक्षात? अशा पद्धतीने एकच अंक असेल आणि त्या संबंधित जे महत्त्वाचं बेसिक आहे ते तुम्हाला सांगितलं. दोन वेगवेगळे अंक असतील, तीन वेगळे असतील, चार वेगळे असतील तर त्या संबंधित सुद्धा कशी ही ट्रिक काम करते ते समजावून देतो आणि मग आपण उदाहरणाकडे जाऊया. आता दोन वेगवेगळे अंक असतील तर दोन वेगवेगळे अंक असतील, समजा सात आणि सहा हे दोन वेगवेगळे अंक आहे. हे अंक पुन्हा एकदा तसंच सात आणि सहा ही एक जोडी झाली. ही जोडी दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा, आठ वेळा, बघा ही एकदा झाली, ही दोनदा, दोन वेळा रिपीट झाली की नाही. समजा ही जोडी जर चार वेळा रिपीट झाली, येतं लक्षात, एक दोन तीन चार, चार वेळा रिपीट झाली किंवा सहा वेळा रिपीट झाली, एक एक वेळा झाली, ही दोन वेळा, ही तीन वेळा, ही चार वेळा, ही पाच वेळा आणि ही सहा वेळा झाली की नाही सहा वेळा. दोन वेगवेगळे अंक असतील आणि ते अंक त्याची जोडी तयार झालेली असेल आणि ती जोडी जर दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा, आठ वेळा, दहा वेळा, बारा वेळा रिपीट होत असेल तर या सर्व संख्यांना एकशे एकने निशेष भाग जातो. आहे की नाही गंमत मित्रांनो? तुम्ही प्रत्यक्ष करून बघा, कॅल्क्युलेटर घ्या आणि प्रत्यक्ष करून बघा. पण तुम्ही ही संख्या घेताना समजा सात आणि सहा, तुम्ही जर घेतला पाच आणि शून्य, बरोबर, तर हे काय पाहिजे, एकशे एकने निशेष भाग जाण्यासाठी काय काय अट आहे, पाच आणि शून्यापासून जी जोडी तयार होते ही जोडी दोन वेळा रिपीट झाली पाहिजे. एक आणि दोन वेळा झाली की नाही, तुम्ही फक्त दोन वेळा म्हणजे पन्नास लिहून चालणार नाही, ही एकदाच झाली. जोडी जी तयार होते ती दोन वेळा पाहिजे. याला एकशे एकने निशेष भाग जातो. त्यानंतर ही जोडी चार वेळा पाहिजे. ही किती वेळा झाली, एक दोन तीन वेळा झाली, अजून एकदा पाहिजे, चार वेळा झाली. आता याला सुद्धा एकशे एकने निशेष भाग जातो. आलं लक्षात मित्रांनो? प्रश्न असाच येतो ना, समजा तुम्हाला ही संख्या दिली आणि पर्यायामध्ये संख्या दिली की कोणत्या कोणत्या संख्येने निशेष भाग जाईल आणि त्याच्यामध्ये एक पर्याय हा असेल तर त्यावेळेस लक्षात ठेवा या पर्यायातले ह्या एकशे एकनी याला निशेष भाग जाणार. त्यासाठी अट काय आहे, दोन अंक आले आणि त्या अंकांच्या जोड्या जर पुन्हा पुन्हा रिपीट असतील, पण त्या जोड्या कशा रिपीट व्हायला पाहिजे, एक तर दोन वेळा पाहिजे, चार वेळा, सहा वेळा, आठ वेळा, दहा वेळा, बारा वेळा, अशा पद्धतीने दोनच्या पटीतच त्या रिपीट झाल्या पाहिजे.
तीन वेळा झाली तर मग मात्र अशी आपली अट काम करणार नाही, ट्रिक काम करणार नाही. आलं लक्षात मित्रांनो? आता हीच जी पद्धत आहे हीच आपण अगोदर जो फक्त एकच अंक घेतला त्यासाठी सुद्धा लागू होते. बघा गुंतागुंत कशी बघा, दोन अंक असते तर अशा पद्धतीने, पण समजा एकच अंक असेल मग तरी सुद्धा एकशे एकने निशेष भाग जाऊ शकतो. पण कसा? सात हा अंक दोन वेळा घ्यायचा, त्याची जोडी करायची आणि ही जोडी जर पुन्हा दोन वेळा रिपीट झाली, बघा एक जोडी दुसरी जोडी झालं, एकशे एकने निशेष भाग जाईल. पुन्हा पुन्हा चार वेळा जर रिपीट झाली तर तरी सुद्धा एकशे एकने निशेष भाग जाईल. येतंय लक्षात मित्रांनो? इथं महत्वाचं लक्षात असू द्या, सात हजार सातशे सत्याहत्तर यामध्ये सात ही संख्या याची जर जोडी केली तर ही एक जोडी आणि ही एक जोडी झाली, दोन वेळा झाल्या का नाही? मग दोन वेळा झाल्या, चार वेळा झाल्या, सहा वेळा झाल्या, आठ वेळा झाल्या तर एकशे एकने निशेष भाग जाणार. याच्याही पुढे सगळ्यात सुरुवातीला मी समजावून दिलं, एकच अंक दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा, आठ वेळा जर रिपीट झाला तर त्याला अकराने सुद्धा निशेष भाग जातो. हे अगोदर समजावून सांगितलं की नाही मित्रांनो? मग आता मी तुम्हाला गोंधळ सांगतो कसा होऊ शकतो. समजा सात सात हजार सातशे सत्याहत्तर ही संख्या दिली आणि पर्यायामध्ये मात्र तुम्हाला अकरा दिला तर एकशे एक देणार नाही, कारण अकरानेही निशेष भाग जातो आणि एकशे एकने निशेष भाग जातो. पर्याय तर एकच उत्तर बरोबर असेल की नाही? एकच पर्याय बरोबर असेल, मग त्यावेळेस कोणता तरी एकच देतील. आलं लक्षात? तर हे लक्षात ठेवा, हा गोंधळ होऊ शकतो तुमचा. एकच अंक फक्त इथं लक्षात ठेवायचं काय, एकशे एकने निशेष भाग कधी जाऊ शकतो? जोडी जी तयार होती ती जोडी दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा, आठ वेळा रिपीट झाली पाहिजे, एकशे एकने निशेष भाग जाणार. पण जोडी जी तयार झाली ते दोन्ही अंक जर सारखेच असतील मग मात्र अकराची ही ट्रिक काम करते, हे ही लक्षात असू द्या. उदाहरणं घेणारच आहे मी, उदाहरण घेताना मी हे समजावून सांगणारच आहे, काळजी अजिबात करायची नाही. पुढे जाऊया. दोन अंकाबाबत सांगितलं, तीन अंकाबाबत, चार अंकाबाबत समजावून देतो आणि मग आपण उदाहरणाकडे जाऊ. समजा मी अंक घेतले पाच, चार आणि तीन, कोणते तीन अंक घ्या, पाच चार तीन हे अंक घेतले. आता पाच चार तीन हे अंकाची जोडी तयार करायची, म्हणजे पाच चार तीन ही एक जोडी तयार झाली, बरोबर. अशा जोड्या दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा, पुन्हा तोच नियम जर रिपीट झाल्या, बघा इथं एक वेळा घेतली, पुन्हा पाच चार तीन घेतली, दोन वेळा झाली की नाही, दोन वेळा असतील तरी चालतील. पुन्हा पाच चार तीन एक वेळा घेतली, पाच चार तीन दोन वेळा घेतली, पाच चार तीन तीन वेळा घेतली, तीन वेळा चालणार नाही, चार वेळा, पाच चार तीन. बघा केवढी संख्या तयार झाली, पण जोड्या मात्र ह्या चार झाल्या, बरोबर. या अंकापासून जी संख्या तयार केली मी त्या संख्या त्या संख्या चार वेळा रिपीट झाल्या.
तर अशा पद्धतीने जेव्हा असेल तेव्हा या संख्यांना एक हजार एकने निशेष भाग जातो. आलं लक्षात मित्रांनो? लक्षात घ्या, सुरुवातीला मी तुम्हाला तुम्हाला अकराने निशेष भाग कोणाला जातो ते सांगितलं, नंतर एकशे एकने सांगितलं, आता एक हजार एकने सांगितलं. म्हणजे बघा तीन अंक असतील तर ह्या एक एकच्या मध्ये दोन शून्य, दोन अंक असतील तर एक शून्य असलेले ह्या पद्धतीच्या संख्येने निशेष भाग जातो, तीन अंक असतील तर याने निशेष भाग जातो, एकच अंक असेल तर याने निशेष भाग जातो. असं थोडंसं लक्षात ठेवण्यासाठी मी आयडिया सांगतोय ती. तर लक्षात आलं तुमच्या? आता हे तीन अंक आहे, पण इथं दुसरा एक गोंधळ आहे मित्रांनो. कोणता? समजा एकच अंक असला, एकच अंक असला आणि तो तीन वेळा रिपीट झाला अशा पद्धतीने याची तीनची जोडी तयार झाली आणि पुन्हा तीनची जोडी तयार झाली, तर ही जी संख्या तयार झाली सहा अंकी, तर याच्यामध्ये दोन जोड्या तयार झाले की नाही? तीन अंक मिळून दोन जोड्या तयार झाले की नाही? दोन वेळा, चार चार वेळा, सहा वेळा असं असेल तर एक हजार एकने निशेष भाग जातो, आपण आत्ताच पाहिलं बरोबर. ते अंक वेगळे असू द्या नाही तर सेम असू द्या, काही अडचण नाही. पण इथं दुसरा एक गोंधळ काय आहे मित्रांनो, हा जो पाच हा अंक आहे हा इथं एक दोन तीन चार पाच सहा वेळा आला, बरोबर की नाही? नुसता सिंगल अंक जर घेतला तर एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा वेळा आला की नाही? एक दोन तीन चार पाच सहा, सहा वेळा आला ना. मग मी आत्ताच सांगितलं ना तुम्हाला की असा एकच अंक जर दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा जर आला, आठ वेळा आला तर त्याला अकराने सुद्धा निशेष भाग जातो, बरोबर की नाही? तर हे थोडासा गोंधळ आहे, हा लक्षात असू द्या. सेम एकच अंकाच्या बाबतीत जर घडलं तर मग मात्र ही अडचण येऊ शकते. तर मी उदाहरण घेताना हे समजावून देणारच आहे. आता सेम कंडिशन ही चार अंकाच्या बाबतीत सुद्धा आहे मित्रांनो, तेही थोडंसं समजावून देतो बघा. समजा सहा सात आठ नऊ हा हे चार अंक आहे, यापासून पुन्हा सहा सात आठ नऊ दोन जोड्या तयार झाल्या की नाही, तर याला दहा हजार एकने निशेष भाग जाईल. आलं लक्षात? हे चार अंक दोन वेळा रिपीट झाले, हे चार अंक अजून दोन वेळा जर रिपीट झाले इकडे, अजून दोन वेळा हे सेम असेच इकडे जर रिपीट झाले तर त्याला सुद्धा दहा हजार एकने भाग जाईल. येत आहे लक्षात? आता आपण काय करू माहिती आहे का, तुमच्या थोडंसं लक्षात आला असणार आहे ट्रिक कशी काम करते. आता प्रत्यक्ष उदाहरण घेऊ, उदाहरण घेऊन पुन्हा एकदा समजावून देतो, म्हणजे अडचणच राहणार नाही तुमची. पण मला माहिती आहे मित्रांनो, समजा तुम्हाला परीक्षेमध्ये असं अशी संख्या दिली आणि तुम्हाला पर्याय दिले तर या पर्यायापैकी कोणत्या संख्येने ह्या संख्येला निशेष भाग जाईल, ह्या ट्रिकमुळे काय होईल, तुम्ही एक सेकंदात त्याचं उत्तर काढणार, भागाकार करत बसायची गरजच पडणार नाही. ट्रिक छोटीशी आहे मित्रांनो, पण खूप कामाची. कदाचित तुम्हाला असा प्रश्न आला तर तुम्ही अर्ध्या सेकंदात त्याचं उत्तर सोडू शकता आणि तुमचं उत्तर अचूक येणार. त्यामुळे मित्रांनो मला असं वाटलं की ही ट्रिक तुम्हाला दिली पाहिजे. तर चला आता प्रत्यक्ष उदाहरणं घेऊया आणि व्यवस्थित पुन्हा एकदा समजावून घेऊ. तर चला मित्रांनो, प्रश्न काय असणार आहे तुमच्या लक्षात आलाय बघा. व्हिडिओच्या सुरुवातीला हा प्रश्न घेतला होता मी, ही संख्या दिली आणि विचारलं तुम्हाला का पर्यायापैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जाईल असं विचारलं. तर बघा आता थोडंसं निरीक्षण केल्यानंतर लक्षात येईल बघा, इथं सहा सात आठ नऊ, सहा सात आठ नऊ चार संख्या, त्याच संख्या पुन्हा एकदा रिपीट झाल्या. म्हणजे ज्या संख्यांची जोडी तयार झाली ती जोडी दोन वेळा आली की नाही. मग चार संख्यांची जोडी जर दोन वेळा आली रिपीट होऊन तर चार संख्या आहे ना, म्हणजे मध्ये तीन शून्य असणार.
मी तुम्हाला सांगितलं थोडंसं लक्षात ठेवण्यासाठी आयडिया येते. तर चार संख्या असतील तर मध्ये तीन शून्य असणार, दोन्ही बाजूला एक एक, अशा पद्धतीने घ्या. तर या संख्येला या संख्येने निशेष भाग जाणार मित्रांनो, हे समजावून दिलंय मी तुम्हाला. पुन्हा एकदा दुसरा प्रश्न बघा, एवढी मोठी पुन्हा एकदा संख्या दिली, या संख्येला पर्यायातल्या कोणत्या संख्येने निशेष भाग जाईल? तर इथं लक्ष दिल्यानंतर लक्षात येईल तुमच्या, इथं आता मी ट्रिक सांगितल्यामुळे तुमच्या लगेच लक्षात येईल. आठ नऊ आठ नऊ आठ नऊ आठ नऊ किती वेळा आला? चार वेळा. एकच जोडी, दोन अंकांची एक जोडी चार वेळा रिपीट झाली तर आपली ट्रिक काम करणार. दोन अंकांची जोडी एकाच वेळी चार चार वेळा रिपीट झाली ना, मग दोन अंक ना म्हणजे एक शून्य असणार, तर एक शून्य असणारा पर्याय आहे बघा. आलं लक्षात? दोन प्रश्न मी तुम्हाला समजावून दिले, अजून काही प्रश्न आहे, हे सोपे घेतले मुद्दाम ट्रिकचा सराव व्हावा म्हणून. आणि एक प्रश्न असा देखील असणार आहे मित्रांनो की जो तुम्हाला गोंधळात टाकील पण उत्तर मात्र अचूक येईल तुमचं, काळजी करायची नाही. तर हाच तो गोंधळात टाकणारा प्रश्न, ज्या प्रश्नामध्ये तुमचा गोंधळ होऊ शकतो ट्रिक माहीत असून सुद्धा, तर काळजी अजिबात करायची नाही मित्रांनो. पुन्हा एकदा समजावून देतो बघा. ही संख्या दिली आणि ही संख्या दिल्यानंतर तुम्हाला ही पर्याय दिले अकरा, एकशे एक, एक हजार एक आणि शेवटचा पर्याय सर्व पर्याय बरोबर. यापैकी कोणता पर्याय अचूक आहे? तुम्हाला जर विचारलं दिलेल्या संख्येला कोण पर्यायातील कोणत्या संख्येने निशेष भाग जातो, बरोबर, असा प्रश्न विचारला तर पहिल्यांदा तुमच्या लक्षात येईल काय, एकच अंक आहे पुन्हा पुन्हा रिपीट झाला. एकच अंक पुन्हा पुन्हा रिपीट होत असेल तर तो दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा, आठ वेळा, दहा वेळा असा जर असेल तर अकराने निशेष भाग जातो. मग बघा एकच अंक किती वेळा रिपीट झालाय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वेळा रिपीट झालाय, अकराने निशेष भाग जातो. आलं लक्षात? आता अजून पुढे जावं लागेल आपल्याला, पर्याय सापडला म्हणून उत्तर पूर्ण झालं नाही मित्रांनो, कारण एकच अंक जेव्हा येईल त्यावेळेस काही दुसऱ्या सुद्धा संख्या असतील त्यांनी भाग जाऊ शकतो. ते मी तुम्हाला सांगितलं ट्रिक समजावून देताना, पण इथं सुद्धा कसं समजावून घ्यायचं, कसं लक्षात घ्यायचं ते पुन्हा एकदा समजून घ्या. आता अकरा निशेष भाग जातो कळलं, पण एकशे एकने निशेष भाग जाण्यासाठी जी ट्रिक काय, तर एकच अंक जोडी तयार करायची आणि ती जर दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा अशी होत असेल तर, किंवा दोन वेगवेगळे अंक असतील ते जोडीने दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा, बरोबर की नाही, असेच आहे ना. तर एकच अंक त्याची जोडी करू, ही जोडी तयार झाली, दोन अंकाची जोडी झाली ना, ही जोडी दोन वेळा, चार वेळा, सहा वेळा असं जर असेल तर एकशे एकने सुद्धा निशेष भाग होतो. बघा ही जोडी केली, सेम जोडी दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, चार वेळा रिपीट झाली म्हणजे एकशे एकने सुद्धा निशेष भाग जातो. आणि एक हजार एकच्या बाबत सुद्धा मी नियम सांगितला मी तुम्हाला मित्रांनो, तीन अंकांची जोडी केली, हा सॉरी चार अंकांची जोडी केली तर ती दोन वेळा, चार वेळा अशा पद्धतीने रिपीट झाली पाहिजे. चार अंकांची जोडी केली, ही दोन वेळा रिपीट होते, याचा अर्थ या संख्येला चार अंक घेतले ना म्हणजे अशा पद्धतीची जी संख्या असेल तिने निशेष भाग जातो, मध्ये तीन शून्य पाहिजे, बरोबर ना. इथं मात्र दोनच शून्य, तर इथं पर्याय थोडासा लिहिताना चुकला होता, तिथं असं पाहिजे. तर या संख्येने सुद्धा निशेष भाग जातो. म्हणजे बघा तीनही संख्यांनी ह्या दिलेल्या संख्येला निशेष भाग जातो मित्रांनो. कॅल्क्युलेटर घ्या आणि प्रत्यक्ष चेक करून बघा. मग आपला पर्याय कोणता, तर तीनही संख्यांनी निशेष भाग जातो, म्हणून सर्व पर्याय बरोबर हे उत्तर असणार मित्रांनो तुमचं. हे तीनही उत्तर तुमचे नसणार, तुमचा पर्याय क्रमांक चार हे ह्या प्रश्नाचं उत्तर असणार. आज मी तुम्हाला जी ट्रिक समजावून दिली मित्रांनो ती खूप दिवसाची माझ्या डोक्यात फिरत होती. मला असं झालं की कधी एकदाची तुम्हाला ही ट्रिक सांगून देतो, मला जास्त महत्त्वाची वाटत नव्हती, पण कदाचित असा प्रश्न जर तुम्हाला आला आणि मग मात्र तुम्हाला भागाकार करत बसायची वेळ आली तर मग मात्र अडचण होईल, खूप सारा वेळ वाया जाईल. तर तो वेळ वाया जाऊ नये म्हणून चला आपला दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला देऊन टाकू एकदाचा, आणि एकदा तुम्हाला ते समजलं की तुमचं काम होऊन जाईल, बरोबर की नाही? तर त्यासाठी हा व्हिडिओ दिला मित्रांनो तुम्हाला. ट्रिक जर आवडली असेल, असा प्रश्न जर चुकून तुम्हाला आला आणि तुम्हाला जर त्याचा एक मार्क जर आज आपल्या ट्रिकमुळे मिळाला तर मित्रांनो ह्या ट्रिक संबंधीचा व्हिडिओ बनवून तुम्हाला देण्यासाठी जी मेहनत घेतली ती खूप उपयोगी आली असं मी समजेन. तर चला आजची ट्रिक तुम्हाला आवडली असेल, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्हाला माहिती काय करायचं, आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाकायचं. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल किंवा अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर खूप साऱ्या ट्रिक मी तुम्हाला अशा देत असतो, गणित सुद्धा तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे समजावून सांगत असतो, सोप्या पद्धतीने समजावून सांगत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या ह्या व्हिडिओची जर तुमच्या मित्रांना गरज असेल, तुमच्या मित्रांना सुद्धा ही ट्रिक जर तुम्हाला माहीत करून द्यायची असेल तर तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचा नाही. पाच मित्रांना नक्की शेअर करा मित्रांनो हा आपला हा व्हिडिओ, त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट सुद्धा होईल मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली त्या संबंधीची प्रतिक्रिया आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा मला नक्की लिहून कळवा मित्रांनो. अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमच्या भेटीला लवकरच येईल, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.